नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न वाणिज्य विभागातील विद्यार्थी, बँकिंग परीक्षा देणारे विद्यार्थी, अकाउंटिंग आणि तसेच स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकावर माहिती पाहूयात. आजचा विषय बँकिंगवर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न. प्रश्न क्रमांक 1. पहिला प्रश्न आहे, बँक ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय? ऑप्शन पहा विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन ए, नवीन खाते उघडणे, ठेवी वाढवणे, विमा घेणे, खात्यावरील उपलब्ध शिल्लकपेक्षा जास्त पैसे काढणे. त्याला आपण मराठीमध्ये बघा मित्रांनो, ओव्हरड्राफ्ट म्हणजे अधिविकर्षी सवलत. बँक ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, खात्यावरील उपलब्ध शिल्लक रकमेपेक्षा जास्त पैसे काढता येणे, ह्याला आपण बँक ओव्हरड्राफ्ट असं म्हणतो. उदाहरणार्थ बघा, समजा आपल्या बँकेत 10,000 रुपये शिल्लक रक्कम आहेत आणि आपण जर समजा 20,000 रुपये रक्कम आपल्याला जर हवे असतील तर आपल्याला बँकेतून जेव्हा हे 20,000 रक्कम मिळतात तेव्हा आपण त्याला बँक ओव्हरड्राफ्ट असं म्हणतो. कारण आपल्याकडे शिल्लक रक्कम किती आहे बँकेत? 10,000 रुपये आहे. बँकेतनं रक्कम घेतली किती? 20,000. तर या ठिकाणी वरचे 20,000 जे डिफरन्स अमाऊंट आहे त्या डिफरन्स अमाऊंटला आपण काय म्हणतो? बँक ओव्हरड्राफ्ट. म्हणजे शिल्लक असलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम आपल्याला बँक काय करते? रक्कम देते. आणि ही सुविधा फक्त करंट अकाउंटवर दिली जाते, चालू खात्यावर दिली जाते. म्हणजे ज्या व्यक्तीचं करंट अकाउंट बँकेमध्ये असते अशा लोकांना बँक ओव्हरड्राफ्ट ही सुविधा दिली जाते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्लास्टिक मनी म्हणजे काय? प्लास्टिक मनी म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन ए, चलन नोट, रोख पैसे, क्रेडिट आणि डेबिट कार्ड आणि विमा हप्ता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्लास्टिक मनी हा पैशाचा एक प्रकार आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे क्रेडिट आणि डेबिट कार्ड, याला आपण प्लास्टिक मनी असं म्हणतो. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 3.
स्विफ्ट कोड कशासाठी वापरतात? ऑप्शन बघा. ऑप्शन ए आंतरराष्ट्रीय व्यवहार, बी देशांतर्गत व्यवहार, ATM सेवा आणि यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, ह्याचं बरोबर उत्तर आहे स्विफ्ट कोड हे आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्यासाठी वापरतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आंतरराष्ट्रीय व्यवहार. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 4. IFSC कोडमध्ये किती अक्षरं असतात? IFSC code, बरोबर आहे, IFSC code. ह्या IFSC कोडमध्ये किती अक्षर असतात आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन ए 11, बी 10, सी 12 आणि डी 9. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, IFSC कोडमध्ये 11 अक्षरे असतात. बरोबर आहे. IFSC कोडमध्ये एकूण 11 अक्षरे असतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 11. पुढे बघूयात ऑप्शन क्रमांक 5. बेसल नॉर्म्स हे कोणाशी संबंधित आहेत? ऑप्शन ए बँकिंग नियमन, ऑप्शन बी शेअर बाजार, ऑप्शन सी विमा क्षेत्र आणि ऑप्शन डी आंतरराष्ट्रीय व्यापार. तर विद्यार्थी मित्रांनो, बेसल नॉर्म्स हे बँकिंग नियमन याच्यासाठी संबंधित आहेत. म्हणून ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बँकिंग नियमन. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 6. CRAR, CRAR म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. याचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, option A capital to risk weighted assets ratio, credit return asset ratio, cash reserve asset ratio आणि option D none of the above. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A capital to risk weighted asset ratio. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 7. CASA, CASA म्हणजे काय? जर फुल फॉर्म सांगायचा आपल्याला. CASA म्हणजे काय आपल्याला विचारलं या ठिकाणी.
CASA. Current account, saving account, cash and saving account, capital account and safe account, credit adjustment service account. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, current account saving account. Current account saving account हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर पुढे पाहूया प्रश्न क्रमांक 8. बँकेच्या मालमत्तेतील non performing asset म्हणजे NPA. लक्षात ठेवा, NPA म्हणजेच नॉन परफॉर्मिंग असेट्स कधी घोषित केली जाते? ऑप्शन बघा, 30 दिवसानंतर, 90 दिवसानंतर, 60 दिवसानंतर आणि 120 दिवसानंतर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 90 दिवसानंतर NPA घोषित केली जाते. त्यानंतर पुढे पाहूया प्रश्न क्रमांक 9. मॉनिटरी पॉलिसी कोण तयार करते? मौद्रिक धोरण म्हणजेच मॉनिटरी पॉलिसी, मौद्रिक धोरण कोण तयार करते असा प्रश्न विचारला आपल्याला. बघा या ठिकाणी ऑप्शन ए वित्त मंत्रालय, option B Reserve Bank of India, option C NITI Aayog आणि ऑप्शन डी संसद. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. मौद्रिक धोरण म्हणजे मॉनिटरी पॉलिसी हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तयार करते आणि राजकोषीय धोरण हे सरकार तयार करते, त्याला आपण फिस्कल पॉलिसी असं म्हणतो. आता लक्षात ठेवा, मॉनिटरी पॉलिसी हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून तयार केले जाते आणि फिस्कल पॉलिसी हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमार्फत ते केले जाते. यानंतर पुढे पाहूयात शेवटचा प्रश्न आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक 10. RBIचा रेपो रेट कमी केल्यास काय परिणाम होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, RBIचा रेपो रेट कमी केल्यानंतर काय परिणाम होतो? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, ऑप्शन पाहूयात अगोदर, कर्ज स्वस्त होते, कर्ज महाग होते, चलनवाढ घटते किंवा ठेवी वाढतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, जेव्हा RBI repo rate कमी करतं त्यावेळेस काय होतं, कर्ज स्वस्त होतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्ज स्वस्त होते.
विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंग या घटकावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर आपण या ठिकाणी चर्चा केली. व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही आम्हाला जॉईन करा, जेणेकरून सर्व नोट्स, PDF, जाहिराती, नोकर भरती यासारखे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलमध्ये सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab search करा, तुम्हाला त्या ठिकाणी चॅनल दिसेल, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.